नमस्कार मैत्रिणींनो, मी Angarki Arts & craftमध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आज बघा एक छोटीशी डिझाईन बनवली आहे. उलनपासून छोटीशी मॅट बनवलेली आहे, जी आपल्याला आपण दसरा दिवाळीमध्ये यूज करू शकतो आणि ती मी रेक्झिनचा वापर न करता बनवलेली आहे. अगदी सोपी आणि सिंपल आणि आपल्या बजेटमध्ये बसणारे आहे. तर चला बघूया ती मी कशी बनवते आहे. मी बघा ही ड्रॉइंग करून घेतलेली आहे घरी आणि ती ड्रॉइंग मी OHP शीटवर ठेवलेली आहे. OHP शीटवर ठेवलेली आहे. मी रेक्झिन यूज केलेला नाही, कारण रेक्झिन सगळ्याच ठिकाणी अवेलेबल असतो असा नाही, पण OHP sheet ही सगळ्या स्टेशनरीच्या दुकानामध्ये, आपण मुलांची स्टेशनरी घ्यायला जातो त्या सगळ्या स्टेशनरीच्या दुकानामध्ये अवेलेबल असते. त्याच्यासाठी मी रेक्झिन न वापरता ही OHP sheet वापरलेली आहे. OHP sheet वापरून मी ही डिझाईन तयार केलेली आहे. बघा, मी ही ड्रॉइंग OHP शीटवर ट्रेस करून घेतलेली आहे आणि नंतर ती OHP sheet जसं आपण रेडीमेड रांगोळी डिझाईन बनवतो तशाच प्रकारे ही OHP sheet मी कट करून घेत आहे. तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण वॉच करा. मी ह्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत की उलन मॅट बनवताना कोणती काळजी घेतली पाहिजे. ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर तुम्ही माझी व्हिडिओ पूर्ण वॉच करा, तुम्हाला त्या सगळं व्यवस्थित लक्षात येईल की उलन मॅट कशी बनवायची आहे. तर बघा, ही मी डिझाईन सीझरच्या हेल्पने व्यवस्थित कट करून घेणार आहे. आपण ही डिझाईन वॉशेबल आहे, त्यामुळे हे वॉश करणार आहोत. तर आपल्याला हे ग्लूगनच्या हेल्पने हा उलन त्या डिझाईनवर चिपकवून घ्यायचा आहे. पण चिपकवताना मात्र एक काळजी घ्यायची आहे की हे ग्लूगनची पुढची जे टोक असतो ते इलेक्ट्रिसिटीवर ग्लूगन यूज करत असल्यामुळे त्याचं टोक हे गरम असतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित हाताळायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला हाताला चटका लागू शकतो. त्यामुळे गम लावताना व्यवस्थित काळजीपूर्वक गम लावायचा आहे आणि मग असे छोटे छोटे चिपकवल्यानंतर एक्स्ट्राचा उलन आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि आता मी बघा ती पानं ग्रीन कलरच्या उलनने पानांची बॉर्डर तयार करून घेणार आहे. आणि गम लावताना एवढा गम लावायचा आहे ना, जास्त पण लावायचं नाही आणि कमी पण लावायचं नाही. कमी लावलं तर आपली उलन मॅटचं उलन आणि OHP sheet वेगवेगळी होऊ शकते वॉश करताना. त्याच्यामुळे आपल्याला गम परफेक्टली लावायचा आहे, जेणेकरून आपलं उलन त्या OHP शीटवर व्यवस्थित चिपकलं जाईल. रेक्झिन असो किंवा OHP sheet असो किंवा कापड असो, काही असो, पण आपण जर त्यांना गम व्यवस्थित लावला नाही तर ते उलन आपला बेस सोडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे गम व्यवस्थित लावायचा आहे आणि गम व्यवस्थित गरम असला पाहिजे. गरम नसेल तर ते उलन चिपकलं जाणार नाही. त्यामुळे इलेक्ट्रिसिटीची गन आहे, व्यवस्थित हाताळायला पाहिजे, चटका लागणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे, गम कमी लागणार नाही ह्याचीही काळजी घेतली पाहिजे आणि एक्स्ट्राही लागणार नाही याचीही काळजी घेतली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ही हाताळायची आहे. आणि आता ही सगळ्या बॉर्डर मी करून घेणार आहे आणि आपल्याला जे कलर पाहिजे ते आपण यूज करू शकतो. अशा प्रकारे मी हा डिझाईनचा सगळ्या बॉर्डर तयार करून घेणार आहे. खूप इझी आहे बनवायला.
बघा, या असं सिम्पल आणि साध्या डिझाईन, छोटे छोटे डिझाईन तुम्ही या नवरात्रीला किंवा दिवाळीसाठी घरच्या घरी बनवू शकता आणि घरी बनवलेल्या वस्तूंचा काहीतरी आनंद वेगळाच असतो. त्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करा. सिम्पल आणि इझी इझी डिझाईन बनवा आणि घरच्या डेकोरेशनसाठी नक्की यूज करा. आणि तुम्हाला माझं डिझाईनचं कलर कॉम्बिनेशन कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. बघा, आता हे आतमध्ये मी पानांच्या आतमध्ये येल्लो कलर फिल करून घेत आहे. पूर्णपणे सगळ्या पानांच्या आतमध्ये येल्लो कलर लावून त्यांना फिल करून घेणार आहे आणि डिझाईन तयार करणार आहे. तुम्हालाही माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या व्हिडिओ बघत चला. मी अशाच बेससाठी रेक्झिनचा यूज न करता आपण कोणत्या कोणत्या वस्तूंचा यूज करू शकतो ह्या अशा छोट्या छोट्या आयडिया मी आपल्यासाठी नक्की घेऊन येणार आहे. आणि येत्या दिवाळीसाठी तुम्ही अशा सुंदर सुंदर डिझाईन आपल्या घरी बनवू शकता. अशा मी डिझाईन घेऊन येणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण वॉच करा. आणि हो, त्याच्यासोबतच मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स पण देणार आहे, जेणेकरून वुलन मॅट बनवणं आपल्यासाठी इझी होणार आहे. तुम्हालाही माझी बेससाठीची OHP सीटची आयडिया आवडली का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्यवस्थित असे आतले आतले पानंही फिल करून घ्यायचे आहेत. बघा, अशी पूर्ण डिझाईन मी फिल करून घेतलेली आहे. आता मी बॉर्डरसाठी ग्रीन कलर लावून घेणार आहे, जेणेकरून ती डिझाईन आणखी सुंदर आणि छान दिसेल. बघा, मी पूर्ण बॉर्डर आतल्या रेड कलरच्या बॉर्डरला पण ग्रीन कलर लावून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे बॅक बघा, ही बॅक साईडने अशी डिझाईन तयार झालेली आहे बघा. आणि एक्स्ट्राचं उलन असेल तर आपण कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा ही मॅट तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.